नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Analyser न्यूजवरती बॉट अटॅक झाल्याच्या नंतर आम्ही Analyser Lokniti हे दुसरं चॅनल सुरू केलं आणि गेल्या 5-6 महिन्यात आपण अतिशय चांगला प्रतिसाद दिला. 24,000च्या जवळपास सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरच 25,000चा आकडा गाठेल. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. जास्तीत जास्त संख्येनं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही हे जे सत्य तुमच्यासमोर ठेवतो आहोत, फेक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह असं आपण म्हणत असताना दुसरी आपली जबाबदारी की प्रत्यक्ष सत्य काय ते तुमच्यासमोर ठेवावं. हे आमच्या सत्य प्रस्थापित करण्याच्या मोहिमेमध्ये, चळवळीमध्ये आपण साथ द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता एक उदाहरण म्हणून बघा, आत्ता शिमल्यामध्ये, हिमाचल प्रदेशची राजधानी शिमल्यातल्या एका भागामध्ये एका अवैध मशिदीचं बांधकाम झालं आणि हे स्वतः कोण सांगतंय म्हणजे आम्ही जो आता तुम्हाला म्हणलो ना सत्य आपण कसं सांगायला पाहिजे ते वारंवार आपल्याला काय सांगितलं जात होतं, हिंदू मुस्लिम भाजप कसं करतो आहे, भाजपचे मंत्री कट्टर हिंदुत्ववादी कसे आहेत आणि भगवा दहशतवाद कसे पसरवत आहेत, भाजपचे नेते, कार्यकर्ते, मंत्री. आता मी तुमच्या समोर जी क्लिप ठेवतो आहे ते हिमाचलच्या विधानसभेमधल्या Congress चे मंत्री असलेल्या अनिरुद्ध सिंग यांची आहे. याच्यामध्ये कोणीही भाजपचा माणूस अजून तरी समोर आलेला नाही. आणि विषय काय आहे की त्या ठिकाणची एक मस्जिद जी आहे ती अवैध पद्धतीनं सरकारी जमिनीवरती बांधल्या गेलेली आहे. तिचे अवैध पद्धतीनं मजल्यावर मजले चढलेले आहेत. 2010 पासून हे सगळं चालू आहे. आणि आता जेव्हा 14 वर्ष झाली, थोडंसं कुठं काहीतरी बांधकाम केलं की ताबडतोब प्रशासन येऊन ते कसं हटवतं हे स्वतः मंत्री सांगतायत, Congress चे मंत्री सांगतायत. आणि दुसरीकडे तुम्ही आरोप करता आहात त्या भाजपवरती, त्यांचा मुद्दा आपण बाजूला ठेवूयात. पण या ठिकाणी आता ओवेसींनी अशी बोंब केलेली आहे की Congress वरती टीका आता ओवेसींनी केलेली, म्हणून आम्ही जे म्हणतो ना की इंडिया आघाडीतल्या मारामाऱ्या ह्या तथाकथित सेक्युलरिझमच्या नावाखाली आता चालू आहे. सेक्युलरिझमचं हे सगळं जे आहे इतकं अंगावर उलटलेलं आहे की आता काँग्रेसी मंत्र्याला भर विधानसभेमध्ये हे प्रकरण मांडावं लागते. तुम्ही त्यांची वक्तव्य ऐका. Congress चे हिमाचल मधले मंत्री अनिरुद्ध सिंग.
जो यहाँ के पुराने लोग हैं उनके मैं तो बोलना चाहूँगा, एक भी इंस्टेंस कभी नहीं हुआ सर। ये कैसी स्थिति उत्पन्न हो रही है प्रदेश में, जो रोज नए लोग आ रहे हैं, कोई जमात वाले आ रहे हैं, कहीं आ रहे हैं जिनका अता पता ही कोई नहीं। क्या ये रोहिंग्या मुसलमान है? मैं खुद अध्यक्ष महोदय एक दो जनों को जानता हूं जो बांग्लादेश से आए हैं, उसकी वेरिफिकेशन होनी चाहिए। मैं इस सदन में आपके माध्यम से मुख्यमंत्री महोदय को बोलना चाहूँगा। हाँ, अभी इस स्थिति में 190 का उल्लेख किया गया यहाँ पे कि 190 लोग हैं जो रजिस्टर्ड हैं, तो 1900 कैसे हो गए सर? आप किसी भी बाजार में चले जाइए, चाहे संजोली बाजार चले जाइए, चाहे ढली चले जाइए, कसुमटी चले जाइए, लक्कड़ बाजार चले जाइए सर, जगह जगह पे लोगों के चलने की जगह नहीं है। मैं आपसे मांग करता हूं कि इसको जो हटाया जाए, 190 लोगों की वेरिफिकेशन करी जाए और बाकी जो है साफ करे जाए सर।
ये सबसे पहले तो मैं बोलना चाहूंगा कि 2010 की 10 पहले 1950-60 में कभी होगा सर। सबसे पहले तो क्या प्रशासन से मंजूरी ले गई मस्जिद खोलने की? यहाँ एक बार कोई मंदिर खुले तब जो है प्रशासन पहुंच जाता है। कोई भी धार्मिक संस्थान खुले उसके लिए गवर्नमेंट की परमिशन ज़रूरी होती है सर। मैं किसी समुदाय के खिलाफ नहीं हूँ सर, खुले, लेकिन उसकी परमिशन जरूरी है सर। बिना परमिशन के इन्होंने काम शुरू किया। 1950-60 जैसे बोल रहे, 2010 में शुरू आया सर, मेरे पास पूरा मैं रिकॉर्ड में यहाँ भी दूंगा सर। इसके साथ सर आज जो है, आज रिपोर्ट भी मेरे सामने आई है, आज के समय में 590.82 स्क्वायर मीटर, मतलब 6357 स्क्वायर फुट सर अवैध मनाया गया, जो बड़ी शर्म की बात है। लोगों को चक्कर मार और नहीं वाली बात तो सर ये है, मेरे को हैरानी है कि 2023 को सर, 2023 को कॉरपोरेशन को पता चल रहा है कि जिसके खिलाफ जो सुनवाई में आ रहा है उसका कोई लेना देना ही नहीं है उसका, तो बड़ी शर्म की बात है सर, उसका पता ही नहीं है। बाद में वर्कअप बोर्ड तो बाद में आया, पहले तो व्यक्ति के नाम ही केस चला रहे थे। क्या कागज नहीं देखे अधिकारियों ने सर? ये मतलब हैरानी वाली बात है सर। 10 साल बाद उनको ध्यान आ रहा है कि जिसके खिलाफ केस है वो तो प्रतिवादी बन ही नहीं सकता सर, ही कैनॉट, रिस्पोंडेंट बन ही नहीं सकता है वो। उन्होंने वर्कअप बोर्ड को सर उस टाइम जो है वो ट्रांसफर किया गया।
तुम्ही ऐकलत? मुद्दा असा आहे की अवैध जागेवरती बांधकाम केलेलं आहे, ह्याला मुळात हिंदू मुस्लिम नाव देण्याचं कारण काय? उत्तर प्रदेशमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथे अवैध मंदिरं सापडलेली, अतिक्रमण केलेल्या जागेमध्ये सापडली, ती सुद्धा पूर्णपणे जमीनदोस्त केल्या गेलेली आहे. तेव्हा कुठलाही हिंदू रस्त्यावरती आलेला नव्हता इस्लाम खतरे में हे म्हणून. आम्ही मागच्या Video सांगितले त्या पद्धतीनं जेव्हा विकास दुबेचं एन्काउंटर झालं, त्याची प्रॉपर्टी जप्त झाली, कुठल्याही हिंदूंनी ब्राह्मणांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं नाही की इस्लाम खतरे में सारखं हिंदू खतरे में, ब्राह्मण खतरे में म्हणून. आता ही जर अवैध मशीद सोडून द्या, शब्द कशाला मस्जिद वापरायचा, मंदिर मस्जिद काहीच नको. जे कुठलं अवैध बांधकाम आहे, जे सरकारी जागेवरती किंवा अतिक्रमण करून बांधलेले, तेव्हा चर्चा कशासाठी करायची? सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्ट असा निर्णय दिला. ह्याच्यावरती कसा बुद्धिभेद केला जातो तुम्ही बघा, की ज्या ज्या ठिकाणी अवैध बांधकामं आहेत त्या त्या ठिकाणाला कुठलंही संरक्षण आम्ही देणार नाहीत. त्या पद्धतीच्या कुठल्याही याचिका, कुठलंही तुम्ही जर मागणी करणार असाल तर त्यांना एंटरटेनमेंट केल्या जाणार नाही, हे सर्वोच्च न्यायालय सांगत आहे. सर्वोच्च न्यायालयाने बुलडोजर मोहीम उत्तर प्रदेशमधली थांबवलेली नाही. आणि आता तर हिमाचल प्रदेशमध्ये Congress चा मंत्रीच मागणी करतो आहे की हे या पद्धतीने हे सगळं अवैध बांधकाम आता पाडलं पाहिजे म्हणून, आणि जे अवैध बांधकाम मशिदीचं आहे.
आता तुम्ही बघा, आम्ही ज्याला फेक नॅरेटिव्ह म्हणतो, हे सगळे लिब्रांडू काय आणि कसं बोलतात या संदर्भात, किंवा आता उत्तर प्रदेशमध्ये मदरशामध्ये खोट्या नोटा छापण्याचं जे काही षडयंत्र उघडकीस आलं, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या दोषींना सजा दिली जाईल, पण प्रत्यक्षामध्ये आरोप काय केला जातो की तुम्ही मुसलमानांच्या विरोधामध्ये आहात, तुम्ही मुसलमानांच्या विरुद्ध द्वेषबुद्धीनं कारवाई करत आहात. द्वेषबुद्धी कशी? त्यांनी खोट्या नोटा छापायचं जे काय ठरवलेलं आहे ते कुठल्या बुद्धीनं ठरवलेलं होतं? कुराणमधली कुठली आयत असं सांगते आहे की खोट्या नोटा छापा म्हणून? कुराणमधली कुठली आयत असं सांगते आहे की अवैध सरकारी जागेवरती मशीद उभी करा म्हणून? कुराणमधली कुठली आयत असं सांगते आहे की अल्पवयीन मुलांवरती मुलींवरती अत्याचार करा म्हणून? ज्या ज्या वेळी असं कोणी सापडतं ते मौलाना सापडतात लहान अल्पवयीन मुलांवरती बलात्कार करताना, खोट्या नोटा करताना जेव्हा छापताना सापडतात, किंवा हे असं अवैध बांधकाम सापडतं हिमाचल प्रदेशमधलं. विषय एकच आहे. आणि प्रत्येक वेळी असं काही झालं किंवा काय अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, कशामुळे? हा जो मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करतो आहोत, जेव्हा जेव्हा कोणी हिंदू समाजातला दोषी व्यक्ती असेल त्या दोषी व्यक्तीची जात जमात पोटजात रस्त्यावर येऊन असं त्याच्या नावानं आंदोलन नाही करत. आणि नेमकं उलट इस्लामच्या मध्ये असं काही घडलं तर त्यांचा जो दोषी आहे त्या दोषीचा दोष न पाहता तुम्ही आंदोलन काय करता? इस्लाम खतरे में आहे, मुसलमानांच्या विरुद्ध चालू आहे, हे द्वेषपूर्ण चालू आहे, ही विभाजनाची राजनीती आहे. हे सगळा अतिरेक झाल्याच्या नंतर कोणाच्या तोंडी आता हे वाक्य उमटतायत? Congress च्या मंत्र्याच्या तोंडी हे वाक्य उमटलेले आहेत. आणि त्याच हिमाचलमध्ये की जे हिमाचल आता दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभं आहे, ज्या हिमाचलमध्ये मुसलमानांचा कुठलाच मुद्दा नव्हता, रोहिंग्या मुसलमानांची वस्ती वाढत चाललेली आहे. 190चे 1900 कसे झाले? मंत्र्याचा सवाल आहे भर विधानसभेमध्ये काँग्रेसी. जागोजागी तुम्हाला नवीन आलेले लोक दिसायला लागले, ते घुसखोर आले कुठून हे एक मंत्री विचारतोय भर विधानसभेमध्ये, Congress चा मंत्री विचारतो आहे. रोहिंग्या मुसलमानांची सगळ्यात मोठी अडचण त्यांच्या संदर्भामध्ये प्रत्येकाला होत चाललेली आहे आणि तुम्ही कोणावरती आरोप करत होते? भाजपवरती. CAA आणि NRC मध्ये आपण काय म्हणलेलं होतं की जे अल्पसंख्य आहेत आपल्या लगतच्या देशातले त्यांना आसरा देण्याच्या संदर्भात बोलत होतो, तेव्हा तुम्ही आरडाओरडा बॉम्ब केली. आणि इथे हे रोहिंग्या अवैध पद्धतीने ज्यांचा आपला काहीच संबंध नाही, म्यानमारहून ते निघाले, मध्ये बांगलादेश लागतो, बांगलादेशामध्ये रोहिंगे थांबलेले नाहीत. किंवा जगामध्ये इतके इस्लामिक देश आहेत, कुठला इस्लामिक देश म्हणला नाही की हे सगळे आमच्याकडे पाठवा म्हणून. तुम्ही वारंवार किंवा चायनामध्ये का नाही गेले ते? कशासाठी त्यांना भारतामध्ये यायचं आहे? एकीकडं मुस्लिमांसाठी हा देश कसा खतरा आहे आणि इथं असुरक्षित कसं वाटतंय असे बाष्कळ आणि पांचट उद्गार आपल्याकडचे सेलिब्रिटी जेव्हा काढतात, नसरुद्दीन शाह असो किंवा आमिर खानची बायको असं म्हणले असं आमिर खान सांगतो, बाकीचे सांगतात. आणि दुसरीकडून बाहेरचे घुसखोर त्यांना भारत सुरक्षित वाटतंय, दुसरा मुसलमान देश सुरक्षित वाटत नाही. कशामुळे?
ह्या सगळ्या रोहिंग्यांना सगळ्यात जवळचा देश म्हणजे बांगलादेश आहे आणि इस्लामिक देश आहे. मग ह्या सगळ्या मुसलमानांना आपल्या इस्लामिक देश असलेल्या बांगलादेशचं प्रेम का नाही वाटलं? किंवा आपल्याकडचे हे तथाकथित लिब्रांडू विद्वान पत्रकारांना श्रीलंकेचा उमाळा आला होता काही वर्षांपूर्वी, मग हे श्रीलंकेमध्ये का नाही गेले, चायनामध्ये का नाही गेले? तुम्ही लक्षात घ्या ही मानसिकता. हे सगळं ओझं भारत तेव्हा सुद्धा जेव्हा पाकिस्तान तुटला, पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान वेगळा झाला म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान, तेव्हा त्यावेळेसची गोष्ट 1 लाख शरणार्थी आपल्याकडे ॲट ए टाइम आलेले होते. आजही त्याची काय त्रास आपण भोगतो आहोत परदेशातून आलेले. म्हणून आपण तो जो CAAचा जो कायदा केलेला होता की तो धार्मिकदृष्ट्या उत्पीडन ज्यांचं झालेलं आहे असे अल्पसंख्य त्यांच्यासाठी होते. बरं, हे नुसते येतात असं नाही, शरणार्थी म्हणून राहतात असं नाही. आत्ता हिमाचल प्रदेशमधल्या अवैध मस्जिदीच्या संदर्भात मुद्दा जो समोर येतो आहे की यांच्या कारवाया अवैध बांधकामं करणे, अवैध कामं करणे, दंगे धोपे करणे, दगडफेक करणे, ह्याच्यातून मस्जिदीमधून दगडफेक होती कशी, हे सगळे मुद्दे गंभीर आहेत. आणि आता भाजप कमी पडला, Congress वाले स्वतः हा प्रश्न उपस्थित करतायत. उसंतवाणी, हिमाचलमध्ये मस्जिद अवैध, संरक्षण वैध तिला काही. काँग्रेसी मंत्रीचं बोले विरोधात, ओवेसी रागात भडकले. रोहिंग्या संख्येने बाहेरून आले, घर वैध केले कुणी त्यांचे, त्यांनीच अवैध बांधली मस्जिद, आता तिथे ईद साजरी हो. भाजप नव्हे हा काँग्रेसी आरोप, सांगा खटाटोप कशासाठी. धर्माच्या आडून देशद्रोही खेळ, सेक्युलर मेळ स्वघातकी. इंडी आघाडीला स्वपक्ष फटका, कट्टर झटका कांत म्हणे, कट्टर झटका कांत म्हणे. जी इंडी आघाडी तथाकथित सेक्युलर असल्याचा दावा करते, त्या इंडी आघाडीतला प्रमुख पक्ष असलेला Congress, ज्याचे 99 खासदार आहेत लोकसभेमध्ये, त्यांचे नेते राहुल गांधी लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांच्याच पक्षाचा मंत्री भर विधानसभेमध्ये रोहिंग्या मुसलमानांनी अतिक्रमण कसे केलेले आहेत, रोहिंग्या मुसलमानांनी अवैध पद्धतीने सरकारी जागेवर मस्जिद कशी बांधलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या कारवाया कशा चालू, हे स्वतःच सांगतो आहे विधानसभेमध्ये. म्हणून ते आपल्याकडे म्हणतात ना, घरचं पडलं थोडं व्याहान धाडलं घोडं. तुम्ही तुमचं बघा आता, म्हणजे हे तर उलटं म्हणूयात आपण आता. व्याहाचं तुम्हाला फार काही पडलं होतं, दुसऱ्याचं फार काही पडलं होतं, आता तुमच्या घरच्या लोकांनी तुमची तक्रार करायला सुरुवात केलेली आहे. ही फक्त धार्मिक विषय नाहीये, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा अतिशय गंभीर विषय आहे. आणि हे जे रोहिंग्या मुसलमान आलेले आहेत, नुसते शरणार्थी म्हणून आलेले नाहीत, हे देशद्रोही आहेत. या सगळ्या कारवाया त्यांना पाठिंबा देण्याच्या ह्या देशद्रोही कारवायात हा आमचा आक्षेप आहे, म्हणून त्याला विरोध आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.